सर्वप्रथम उदयगिरी बाबाला या ठिकाणी नतमस्तक होतो प्रणाम करतो आणि या कार्यक्रमाचा उद्घाटन या नात्याने उद्घाटन झालं असं जाहीर आज उदगीर शहराची परिस्थिती बघितली आपण सगळ्या क्षेत्रामध्ये उदगीरने आघाडी घेतलेली आहे उदगीरची ओळख दोन गोष्टींनी पूर्वी होती एकतर या ठिकाणचा व्यापार मोठा होता इथे चांगल्या प्रकारचे खेळाडू होते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं होतं अतिशय संस्कृती प्रिय हे शहर म्हणून आपण याच्याकडे बघितलं जात उदगीरची खूप मोठी वाढ झपाट्याने झालेली आहे व्यापारामध्ये झालेली आहे शिक्षणामध्ये झालेली आहे आरोग्याच्या क्षेत्रामध्ये झालेली आहे आणि म्हणून आता इथे एक डॉक्टर आपल्याला पुरणार नाही सुरुवातीच्या काळामध्ये मोरे साहेबांनी खूप चांगलं काम केलं पुन्हा या उदगीरची ओळख तानाजी मोरे साहेबांनी करून देखील दिली लायन्स क्लबच्या माध्यमातून पण आता एवढं भरमसाट उदगीर वाढलंय किती डॉक्टर झाले तर आपल्याला पेशंट कमी पडणार नाही त्यांचे पिताश्री मुलाजी पाटील आणि त्यांच्या परिवाराने या लोकांवर प्रेम केलेला आहे तसं बघितलं तर हॉस्पिटलला एवढे लोक येत नाहीत तर डॉक्टर साहेब तुमच्या पिताजीची पुन्य आणि तुमचे मेहनत एवढे लोक आले हे काही माझ्यासाठी आले नाहीत तुमच्या हॉस्पिटलसाठी आले मी काय इथला रोजच आहे हे तुमच्या वडिलांनी आतापर्यंत एवढी कमाई म्हणत नाही मी एक शिदुरी करून ठेवलेली आहे आणि आपण नशीबाना एका चांगल्या घराण्यामध्ये जन्म या आणि योगायोगानं तुम्हाला डॉक्टर भेटलेले आहेत पीडियल डॉक्टर भेटलेले आहेत मग आता समाजाचा आपल्याला काही ह्याच्या माध्यमातून भलं करता येते का तो प्रयत्न घेऊन या ठिकाणी डॉक्टर सुदाम साहेब प्रयत्न करणार कोटीच तिथं एक होते शे मुसा सारखीच फॅक्टरी त्या फॅक्टरीत आम्ही तीन तास होतो आम्हाला एकदा सुगंध वास आला नाही पूर्ण ग्लासन पॅक केली वर्षा सगळं दाखवलं ऊस जसा फीड करत मिल ला तसाच ते त्या चेहरा मधून टँकर अंतर फीड करतात प्लेट मधून टाकतात आणि ते गोळा करणाऱ्या गाड्या एवढ्या सुंदर होत्या याचा आपल्या इकडची ट्रॅव्हलिंग एवढी स्वच्छ नसल सुंदर नसेल संध्याकाळी बोलत असताना मी त्या गाडीवर हात ठेवून उभारलो होतो मग दुपारी ज्यावेळेस कारखान्यात गेल्यावर लक्षात आलं की हे वेट गोळा करायची गाडी आहे एवढी चकाचक आणि सुंदर गाडी होती आपली जर इथून गाडी गेली तर दवाखान्यामध्ये वास आहे आपल्या गाडी गेली त्या लोकांनी त्याच्यावर मात केल्या एक स्वच्छता तीस टक्के रोग आपले कमी करते हे एकट्याचं काम नाही सगळ्या समाजाचं काम आहे प्रशासन याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतंय पण आपण ऐकत नाही त्याची विल्हेवाट व्यवस्थित केली कोरडा असता इकडं दुसरा हवाला ज्या त्यांनी डस्टबिन ठेवले तिथे टाकलेलं आहे आणि त्याच्यापासून सरकार तीन प्रॉडक्ट तयार केले त्या एक तर बॅटर तयार केलं होत दुसरं खत तयार केलं होतं खत आणि तिसरं म्हणजे वीज तसं आपण नशीब आनो आपल्याला सूर्यप्रकाश खूप भेटतोय पण तिथं सूर्यप्रकाश भेटत नाही त्याला पर्याय दुसरा आणायचं हे तिथल्या लोकांनी याच्यामध्ये खूप प्रगती केलेली आहे तिथल्या रेल्वेचं टायमिंग विचारलं बघितलं तर लिहिलेत वर्षामध्ये आपल्याला आजे वाटलं त्या रेल्वे स्टेशनवर लेट गेलेली ले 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 वर्षातली लेट रेल्वे ले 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 नऊ सेकंद लेट गेली नऊ सेकंद माणसं प्रगती उभं होत नाही तीन गोष्टी माणसाकडे आल्या पाहिजेत एक डिसिप्लिन असल्या पाहिजे एक प्रामाणिकपण असलं पाहिजे स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी तिथे भेटल्यात आपल्याकडे नऊ सेकंद झालं तर बी सगळे टू मच टू मच लेट होऊन आले